जिवंत देखावा पाहून नागरिकांच्या डोळ्यात अश्रू. सिंदूर देश की बेटी का च्या माध्यमातून शिवगर्जना प्रतिष्ठाननं जिंकलं शहराचं मन. अहिल्यानगर हादरलं, कारण या वर्षीच्या गणेशोत्सवात शिवगर्जना प्रतिष्ठानने सादर केलेला सिंदूर देश की बेटी का हा थरारक आणि भावनिक देखावा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. देशभक्ती, संस्कृती आणि मातृत्वाचं दर्शन घडवणाऱ्या या अनोख्या सादरीकरणाला अहिल्यानगर महानगरपालिका आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव देखावे स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आहे. मंडळाच्या सामाजिक जाणीव असलेल्या कार्याचं हे आणखी एक कौतुकास्पद उदाहरण. दरवर्षीप्रमाणेच यंदाही मंडळाकडून कृत्रिम विसर्जन हौद तयार करण्यात आला, ज्यामुळे पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवण्यात आली. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उपक्रम अधिक भव्य ठरला. पुढील वर्षी शिवगर्जना प्रतिष्ठान कोणता संदेश घेऊन येईल याची उत्सुकता आधीच वाढली आहे.
गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या वर्षी आम्ही गणेश उत्सवामध्ये जिवंत देखावा या ठिकाणी केलेला होता. देखावा होता आमचा की सिंदूर देश के बेटी का, हा देखावा आम्ही सादर केलेला होता. अहिल्यानगर महानगरपालिका यांचा दरवर्षीप्रमाणे जो बक्षीस वितरण समारोह होतो त्यामध्ये आम्हाला अहमदनगर महानगरपालिकेने द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी आम्हाला देऊ केलं आहे. आज ते आम्ही स्वीकारण्याकरता महापालिकेमध्ये आलो होतो आणि खूप आनंद होतोय की महानगरपालिका या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जे उत्कृष्ट देखावे सादर करतात त्यांना त्यांचा मान सन्मान या ठिकाणी करतात. मी त्याकरता अहिल्यानगर महानगरपालिकेचे मनापासून मी धन्यवाद मानतो की मंडळांना ते प्रोत्साहन देतात. त्याच्यानंतर नुसतं प्रोत्साहन देत नाहीत की अहमदनगर महानगरपालिका त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचा संदेश मंडळांना द्यायला लावतात. ते खूप आनंदाची गोष्ट आहे की स्वच्छता राखा, की गणेश विसर्जन हे पर्यावरणपूरक झालं पाहिजे. आता आम्ही आमच्या मंडळातर्फे आज सलग दहा वर्ष झाले आम्ही एक कृत्रिम हौद करून त्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करतो. हे सलग आम्हाला आज दहा वर्ष आम्ही या ठिकाणी मंडळापुढं कृत्रिम हौद तयार करून गणपती विसर्जन करून त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी वगैरे सगळंच प्रशासनाला आम्ही बोलवतो आणि त्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करतो. असे उपक्रम आमचं मंडळही करतं आणि सगळे मंडळ त्या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिका सगळ्यांना सांगते की तुम्ही करा म्हणून सगळेजण करतात सुद्धा. त्याच्याकरता महानगरपालिका जे प्र त्यांना बक्षीस देतात त्याच्यामुळं मंडळांनाही चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो मंडळांचा. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मनापासून आभार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.